ते मला परफेक्ट नाही जमत, पण जशी जमतात तशी मी बनवते, अशा पद्धतीची असतात. तर हे एक मी बनवले आता चाळण. इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर मी त्याच्यामध्ये ठेवून देत. असं ही मी याच्यावर ठेवून दिली आणि आता झाकण लावते. इडलीच्या ह्याच्यामध्येच करते मी. एवढं पीठ आहे तर मी हे पण करून घेते पटकन. मी आज दिवशी बनवते. खूप दिवस झाले आता करून आणि घरामध्ये पीठ पण होतं म्हटलं तांदळाचं, खूप दिवस झाले आता केलं पण नाही, तर करूया म्हटलं. कालच करणार होती पण काल फिश फ्राय झालं घरात, त्याच्यामुळे बांगडे फ्राय झाले, त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि हे अशा पद्धतीने मला परफेक्ट नाही जमत, पण मी ट्राय करते आणि टेस्टला छान होतात. पण जसं साईज त्याची यायला हवी किंवा जसं त्याचा आकार असतो तेवढं परफेक्ट नाही जमत, पण काही हरकत नाही, खाण्यायोग्य तरी असतात. सो त्यासाठी, आणि म्हणजे ग्रेशूला खूप आवडतात, सो त्यासाठी मी आवर्जून करते. मोदक करणार होती मी खरं तर, कारण नारळ वगैरे फोडलेले घरामध्ये आहे, खोबरं आहे, तर ते पण करेन मी एक दोन दिवसामध्ये. फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत त्यामुळे ते काही खराब नाही होणार लगेच. आणि एक चाळण झाली त्याची, ती शिजायलाच ठेवली, शिज ती शिजले पण बंद केलं मी गॅस आत्ताच. आता ही दुसरं दुसरी बॅच घेते याची. आणि खूप छोट्या छोट्या आकाराची बनवते, असं जास्त मोठी नाही करत, म्हणजे मला जमत नाही त्याच्यामुळे एकदम असं मोठ्या साईजची मी करायला जात नाही. दरवेळेला माझ्याकडून थोडंफार ते असं चुकायचं. मग मी माझ्या आत्याला विचारलं की मी केल्यानंतर असं असं होतंय, तर आत्या म्हटली की ते थोडंसं बनवताना जाड बनव, म्हणजे ती अशी बसल्यासारखी होत नाही चाळणीमध्ये, नाहीतर ती अशी चपून बसायची दरवेळेला. पण ह्या वेळेला असं काही झालेलं नाही, कारण मी ते एक जे केलं, एक बॅच केली ती आत्ता जस्ट मी बघितलं ओपन करून, जशी ठेवलेली होती तशीच आहेत ती. तर आता मी ग्रेशूला बोलवते आणि तिला जेवण देते पहिला, कारण मगाचपासून आल्यापासून तिने आज टिफिन पण खाल्लेला नाही आणि आल्यापासून तिचं चालू आहे की तिला जाम भूक लागली. हे बघितलंय, तिचं खूप फेवरेट आहे. आज मस्त जेवणार ती पोटभर. रोज नखरे करते जेवायला, खूप वेळ लागतो तिला जेवायला, पण आज नाही करणार ती, आज निवांत बसून जेवणार. तिला एकदाही सांगावं लागणार नाही जेव ग जेव ग असं. चला मी हे पटकन करून घेते आणि ग्रेशूला बोलून तिला जेवण देते. अजून आम्ही दोघं एकत्र जेवायला बसू. आता पहिला मी ग्रेशूला देते. तर चला गोल के गोल कर त्याचा, त्याच्यात टाकशील. तर इथं ग्रेशू पण दिवशी करायला बसले हा ना ग्रेशू?
हा.
तिला खूप हौस आहे सगळं करायची. स्कूलवरनं आली, फ्रेश झाली, अजून तिची अंघोळ बाकी आहे. मी थोड्या वेळानं तिला घालेन, कारण हे करायला घेतलेलं मी म्हटलं आता जेवणाचा टाइम झालाय.
मग कशी बनवायचं?
असं गोल कर त्याला, असं असं कर, असं असं कर अंड्यासारखं केलीस.
हा
बस
हा हा
थांब थांब दाखवते. बघ असं असं याच्यात ना हात, बोटाला तेल लाव, ह्या अंगठ्याला तेल लावून घे आणि हे असं त्याच्यामध्ये असं धरायचं नाही, असं फिरवायचं, असं अंगठा आतमध्ये घालायचं नाही असं.
हा.
<laughs> जीभ काढायचं बंद करते.
झालं हे कर तर छोटंसं.
हे बघ हे.
<laughs> टोपी केल्याचं कर, असं कर बस. जास्त तेल लावायचं नाही, तेवढं सरकतं त्यातून.
बघ असं.
हम्म
बघ.
भाजीतनच खायचं असतं ते, भाजी कशाला घातलीस म्हणजे? छान झालं.
एक मिस्टर आहे. कसं?
आता भाजीतनं खात नाही म्हणे ती, भाजीतनच खायचं असतं ते. चल खाऊन घे. तर आता सव्वा सात झालेत आणि ग्रेशूलाच अजिबात अभ्यास करायचा नाहीये. तिचं असं म्हणणं आहे की तिचा तिला सुट्टी आहे उद्या, तर ती आज अभ्यास करणार नाही, तिला खेळायचं आहे. तर मी पण म्हटलं ठीक आहे, उद्या करूया आपण अभ्यास, एक दिवस तुला पण रेस्ट हवा. तर तिलाही दिले. आणि आज रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय म्हणून फॉर अ चेंज म्हणून आता मी हिरवा हिरव्या टोमॅटोची चटणी बनवणार आहे. दुपारी दिवशी केली होती तर ती पण थोडीशी आहेत. ग्रेशू तेच खाणार, आमच्या दोघांपुरतं फक्त चटणी आणि भाकरी करणार मी. आणि ग्रेशू दिवशीच खाणार, ती मला माहिती आहे आज ती अजिबात भाकरी खाणार नाही. तिच्यापुरती दोन आहेत, तर ती आता तेच खाणार. म्हटलं मी भात लावला आहे, भाताचा कुकर झालेला आहे, तर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे भाकरी करायला. भाकरी करते आणि त्याच तव्यामध्ये मग चटणी बनवून घेते. आणि बाकी कपडे वगैरे धुवून टाकले होते ते काढून असेच ठेवलेत मी, ते घडी करून कपाटात ठेवायचे आहेत. तर पुढचं काय रुटीन असेल ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन आणि चटणी पण दाखवते तुम्हाला झाल्यानंतर की ती कशी बनवली मी. तर अशी बनवली टोमॅटोची चटणी, थोडीशीच बनवली आत्तापुरतीच, आम्हाला दोघांना एवढी इनफ आहे. तर आता आमची जेवणं वगैरे झालेत माझी आणि ग्रेशू. तर आता आमची जेवणं झालेत माझी आणि ग्रेशूची. आज मी हे बनवलं होतं, दिवशी बनवली होती, तर मी इडलीचं जे भांडं आहे त्याच्यामध्येच बनवते. त्यामुळे आता मी हे घासून वगैरे ठेवलं होतं, तर आता हे सुकलंय छान, तर मी आता हे लावून ठेवून देते. भांडी घासायची आहेत मला अजून. माझं आणि ग्रेशूचं जेवण झालंय, ग्रेशू खाली गेले खेळायला आणि मी आता आवरते इकडचं. दहा वाजत आलेत, अजून हे आलेले नाही आहेत, येतील आता. कॉल केलेला त्यांना, एक दहा मिनटामध्ये येतो बोलले. तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि हे काम झालं की मी काय करते, याला पिशवीमध्ये बांधून वरती ठेवून देते, कारण जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे, आणि जेव्हा लागेल तेव्हाच करते, त्यामुळे ते क्लीनही राहतं आणि घाणही होत नाही. अशी कधीतरीच लागणारी भांडी मी अशीच व्यवस्थित त्याला पॅक करून वरती ठेवून देते आणि मग जेव्हा लागेल तेव्हा काढते. तर भांडी वगैरे आहेत आणि किचनवरचं तर आवरायचं आहे, पण आता हे यायले दहा मिनटामध्ये, तर विचार करते मी की एकदमच भांडी घासून घेते आणि क्लीन पण एकदमच करून घेते किचन वगैरे. तर आज काय अभ्यास घेतला नाही ग्रेशूचा, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि बिग बॉस चालू आहे, मी बिग बॉस बघते, मला प्रचंड आवडतं बिग बॉस.
तर हे येईपर्यंत मी टी व्ही बघत बसते. नंतर आल्यानंतरच त्यांचं त्यांना जेवण देते. त्यांचं जेवण वगैरे झाल्यावरच मी एकत्र आवरायला घेते. आणि उद्या काय सुट्टी आहे, संडे आहे, त्यामुळे निवांत आहे. हे तर लेट कामाला जातात, म्हणजे दहा साडेदहाला जातात हे, त्यामुळे निवांत उठणं वगैरे उद्याचा एक दिवस आहे. आणि उद्या आम्हाला बाहेर जायचं आहे, मला आणि ग्रेशूला. तर ते जर झालं तर उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. तर आता उद्याच्या भाजीची वगैरे काहीच तयारी केलेली नाही आहे, मी सगळं उद्याच करणार आहे. मला खूप कंटाळा आला आहे, रोज ह्याच गोष्टी करून वैताग येतो, म्हणून विचार केला की सगळ्याच गोष्टींना सुट्टी घेऊया. उद्याची तयारी करा, हे करा, ते करा, जे काय असेल ते उद्याच. नाश्ता झाल्यावर निवांत स्वयंपाक करता येईल. जर मी लवकर उठली तर मी लवकर आवरेन सगळं, कारण रोजची सवय झालेली असते लवकर उठायची आपल्याला. आणि मग त्या टायमाला जाग आली की उठावंसं वाटतंच, मग झोप लागत नाही तर झोपून काय फायदा, असंच पडून राहणं. म्हणून तर बघू, लवकर उठली तर कामं लवकर होतील, लेट उठली तर कामं लेट होतील. उद्याचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.